गिसाने मम्मीचा कप बाटली मम्मीला गिस बदल
हाय नमस्कार, या चहा प्यायला ब्लॅक टी. इथं लेकरं बसले ती, इथं मी बसली या.
लावला तोंडाला.
आता सांगितलं होतं छोकलीला
ब्लॅक टी.
चहा करून आण बाय म्हणलं, तवर तर लेकरांना लगेच चहाची तलब झाली, सरसकट सगळ्यांनाच केला. तर आता चहा पिऊस तर म्हणलं
आम्ही गेलतो गावरे आणायला,
हे आली गावऱ्या घेऊन,
त्याचा पार्ट टू.
तिथं सारवून काढा.
गावला आणलं तर म्हणून हात दुखले म्हणून चहा पितोय आम्ही.
होय, आणि त्या लेट लाटण्यावरनं पडशील ना, घसरून आपटशील.
पिऊ दे की थोडा.
ती उचल तिकडं, तुडवून जायचं पण उचलून ठेवायचं नाही.
ती आहे सणांची परंपरा सोन्याची.
सगळे तसलेच आहे ते, एकामेकाची नावं घ्यायला.
मी नाही फक्त.
धनुराला कुणी आणलाय
काविनी. हा काय हे तू काय बघा आली होती का? तुला माहित बी नाही होती याचं काय.
आणि कधीच ब जमायचं नाही ह्या दोघींचं, कधीच. ह्या कावीचं आणि छोकलीचं कधी आयुष्यात जमलंच नाही बारक्यापणापासून. चहा चांगला झालाय तर चला चहा प्यायला थोडासा ब्रेक घेतला होता, मग म्हणलं तुम्हाला दाखवावंच.
बाय. केलाय कुणी?
तर मी काय करते माहिती आहे का, हे आपण आणलेल्या गव्हाच्या लोंब्या गोळा करून, हात सुजला होता माझा खाजवून खाजवून, तरी पण गोळ्या केल्या त्या.
लोंढ्या.
आणि आता परत सण्यानं ती तुडवायचं नाही, ती धसुडी जर घुसली का नाही तर ती हुडकून हुडकूनच कटाळा येईन मला, पण ती सापडायची बी नाही आणि तुझं दुखायचं राहायचं नाही.
परत मी नाही गेलतो.
बघ की फॅशन त्याचे. तर गोळा केल्या होत्या, एवढं झालं होतं एक पिशवी भरून. आता हे जरा तुडवलंय ना मॅम, म्हणजे धोपटलंय, आणि ते धुपटून धुपटून काय करायचं, त्यातलं गहू पडत्यात, गहू पडलं की त्याला उपनायचं पाकडायचं. काय नाही निर्मळ आहे. मला वाटत होतं चटईवर टाकावं, पण म्हणलं चटईवर न गं, म्हणलं ह्याच्यातला धुसुड्या म्हणलं चटईमध्ये घुसून बसतेल्या. त्यासाठी का आम्ही ही झोडपायला पट्टी घेतली लोखंडी, ते दरवाजाचे राहिलेले ना शिल्लक थोडेसे, उपयोगी येणारच आहे ते, आताच नाही आपल्याला बाहेरनं साईड कंपाऊंड करायचं ना, त्या टायमाला गेटला ही ते उपयोगी येणार आहे. ते दरवाजामधलं पण सामान आपलं शिल्लक राहिलेलं आहे, ते साईड कंपाऊंडला उपयोगी येणार आहे, म्हणून ते रिटर्न माघार दिलं नाही त्याला. आले ते दोन तीन गिरायक, आम्हाला द्या आम्ही घेतो विकत म्हणून. म्हणलं न ग, छोकलीचा पप्पा म्हणलाय की राहू दे, साईड कंपाऊंड करायच्या टायमाला उपयोगी येणार. तसं आपलं एवढं मोठं मोठं असलं एक अँगल पण आहे, ही वरच आहे का नाही, तसलं असं तुकडं तुकडं राहिलं होतं, त्याचा एक लांबसडक मोठाच्या मोठा करून घेतला म्या. ते आहे तिकडं नाता भाऊच्या इकडं, आणि त्या दिवशी घेऊन जा म्हणलं होतं मला.
तीन पत्र्यावर बाथरूम.
आणि पत्र बी आहे तर तीन. मला कधी कधी वाटतं इथं चुलीला का नाही आडूसा करावं होतं थोडासा चुलीसाठी.
तीन पत्र.
वाट्यावर चूल केली होती की एकदा म्या नवीन नवीन, तर ती फरशी फुटली होती.
उलट तीन पत्र आणले तिकडून
ही ठीक आहे, त्या तिथं चिरलेले आहे, तुम्हाला नाही दिसणार, राहू दे आता.
नाही का जुन्या घरावरची
तर मग म्हणलं तिकडून ती आणावं आणि ही काय म्हणलं ज्यातला उपयोगी पडन ती वापरायचं आता.
पत्र नाही चालली आहेत म्हणते तिकडं.
नाही पत्र आहेत ना, नवीन आहेत ना, आपल्याला पहिल्यांदा स्टार्टिंगला गिफ्टमध्ये तीन पत्र भेटलं होतं ना, नागपूरच्या ताईनं गिफ्ट केलं होतं.
मला वाटलं गावातल्या घरावरचं पत्र आहे तर काय म्हणते. काय कधी म्हणलं तुम्ही?
ते कवाच गेलं भंगारवाल्याला,
मला वाटलं म्हणले की मी.
ते कवाच गेलं भंगारवाल्याला. त्यातला एक पत्र आणून तिथं टाकलाय बाथरूमवर. अजून तीन आहेत, तीन पत्र आहेत. आणि हे काय म्हणतात ते अँगल आहेत. बघू जमलं तर ते तीन पत्र आहेत ते आपलं ज्योतिताईला देऊ. बारा फुटे झाली तर झाली हिरोईन खुश. माझं मन चांगलं आहे व, पण त्यांना वाटतं की हिच्या मनामध्ये पाप आहे, माझ्या मनामध्ये पाप नाही, मग मला देऊ वाटतं. पण ते देऊन घेऊन पण ते नाही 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 करते ते, आणि उगाच आपल्या जीवाला नुसता कार करून सोडतात. उगं म्हणायचं त्यांना असं केलं आणि त्यांना तसं केलं आणि त्यांना अमकं केलं आणि त्यांना फलानं केलं. अरे केलं तर केलं, तुम्हाला काय आनंद नाही का त्यात? मस्त द्यावा घ्यावं वाटतं, पण त्यांच्या तोंडामुळे देऊ पण वाटत नाही. वाटतं देऊन करून बी ही नाहीच म्हणतात, म्हणलं ते नाही दिलेलं काय वाईट आहे, बरोबर आहे का नाही?
त्यांनी त्यांच्या घराला कलर दिला, आपलं बघून त्यांनी टाकलं.
त्यांना फक्त म्हणून तसं नाही तर काय आम्हाला त्यांना सांभाळायला काय लय जड आहे तवा. एक पोरगी जाईन नांदायला, एक तर काय रडत बी नाही पडत बी नाही काय म्हणत बी नाही मागत बी नाही, त्यामुळे तिचं तर काय टेन्शन नाही.
कोणाचं?
मग ह्यांची एक भाकर काय लय जड आहे का आम्हाला? सासरा येतो आमचा, येतो खातो पितो आराम करतो बसतो, लेकरांना बोलतो आणि जातो निघून. आता त्यांच्या आईला त्यांना येऊ वाटत नाही, त्याला आता आम्ही काय करणार? आलं तरी पंचायत नाही आलं तरी पंचायत. सासूला बोलवून घेतले तरी ननंद काय म्हणते, माझ्या आईला पण फुगवते, माझ्या आईला पण सांग. त्यांच्या डोक्यात तसलं लय येतं व चांगलं कधीच येणार नाही, मया लागलेलं कधीच दिसणार नाही. आपल्याला काय कुणाच्या चाड्या भिड्या काय सांगायच्या नाही त्या, पण एक डोक्यात आलं माझ्या की हायत आपल्याकडं तीन पत्र, नेलं त्यांना तर नेऊ द्या, नाही नेलं तर काय आपलं काय बंद पडत नाही, आपल्याला कशाला बी उपयोगी येतात, आहे का नाही? एकदा मी म्हणून बघते, हाय तर माझ्याकडे तीन पत्र जावा घेऊन, ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तर आपलं काय गंजून जाऊ द्या दारात, मग काय करायचं.
त्यापेक्षा विकून टाकायचं गंजून जाऊस तर.
बाय हजार रुपयाला एक पत्र आणलेला आहे तो,
हजार मग गंजून जाऊस तर विकलेलं.
त्यांच्याच भाच्यांना त्यांची माया येणार नाही ये ना. आता आम्ही तर कोणच्या कोण कुठल्या कुठं. नाहीतर एक असला का मोठा लट्ट अँगल आहे मध्ये टाकायला, न्यायचा असला तर.
एका मनानं वाटतं हिस्सा मागाय जावं, एका मनानं वाटतं कुठं हिस्सा मागून ह्यांच्या संग हुजत घालायची. ही मागतेली सगळ्या गावाला हिस्स, आम्ही नाही हिस्सा मागायचं. गपाय दातीच की. चला आपल्याला हे झोडपून काढायचं.
होय?
ही झोडपून पाकडून तुम्हाला दाखवते.
कुणाला हिस्सा मागायचा म्हणते? कुणाला हिस्सा मागायचा म्हणते?
माझ्या नवऱ्याला बाप आहे की
आणि त्यांनी काय द्यावं तुला?
काय का दे ना, जेवढं माझ्या वाटणीला येईल तेवढं देतीलच की.
तिथं जागा
का मला लेकरं नाही ती काय?
काय यायचं तुझ्या वाटणीला? त्यांनाच काय नाही,
काय येईल ती येईल, काय येईल ती येईल का?
त्यांनाच काय नाही, तुला काय द्यायचं तिथे?
तर मी सासऱ्याला मागणार आहे, नवऱ्याला नाही मागणार. मी सासऱ्याला मागणार आहे, म्हणणार आहे माझ्या पण लेकरांचा मला हिस्सा पाहिजे, मला देऊ नका तुम्ही, माझ्या लेकरांना हिस्सा द्या.
आणि तिला काय, तुला काय लय माया लागली आहे? मग माझ्या आजीची माया
मला बी एक पोरगा आहे, दोन पोरे आहेत त्या.
होय मम्मी, आणि तुला काय इतकी माया लागली आहे? मायाच नाही म्हणत, पण आपण घ्यायचंय काय?
तिच्या आजानं तिच्या नावावर दोन्ही एकर केले असेल,
आज्याला आहे का कुठं?
म्हणून म्हणलं की आजाला असं तिच्या नावावर केलं असं आजानं काहीतरी, म्हणून आजाची माहिती येते तेवढे.
मग काय
तर आमच्यासारख्यांना किती बी पाणी घाला काय फायदा नाही. ते वळणाचं पाणी वळणाला म्हणतात ना, तसला प्रकार आहे. असू द्या, मला पण एक पोरगं आहे, मला दोन पोरं आहेत त्या, त्यांना सांभाळावं लागतं, करावं लागतं. मला पण हिस्सा पाहिजे. माझे मी तिथं काय काय करेना, कोंबडीचा खुरवडा करून तिथं, बरोबर आहे का नाही? बघू आता ह्याच्यावर काय काय कमेंट्स येते त्या हिशावर. हा हिशावर त्या पत्रांचा विषय घेऊ नका ह्याच्यामध्ये. बघू, ती पण दुसऱ्यांच्या घरी आहेत, आपण त्यांना पण वापरायचं दिलं होतं, पण आता त्यांचं पत्र आल्यात म्हणल्यावर ती मला घेऊन जा म्हणले होते. मग हिथं आणून तर गंजण्यात काय मजा आहे का? आता राहिला विषय त्याचा,
तिथं ते मान्य मांडली.
त्या अँगलचा, तर ते अँगल आपल्याला लागणारच आहे. बघू त्या पत्राचं पण काहीतरी नियोजन होत असलं तर ठेवणार आहे, नाही लागलं ना मला जर वाटलं का नाही चल बाबा ते नाही आपलं जुळत तर मी देणार आहे. तेवढं पण फिक्स डोक्यात धरू नका, नाहीतर तू दिलंच नाही नुसतीच म्हणली होती असं पण नको व्हायला परत. बघू त्याचं नियोजन काय होतं ती बघून आपण देऊ. तेवढा डोक्यातनं काढून टाका. ही झोडपायला घेतलं मी, ही झोडपती, झोडपून ह्याचं किती गहू निघत्याल ही तुम्हाला मी दाखवती. तेवढं कमेंटमध्ये मला सांगा की अंदाजे किती निघत्याल ह्याच्यातनं गहू. बघू कुणा कुणाचं काय काय उत्तर येतं त्याच्यावर. आपल्याकडे वजन काटा आहे, त्या वजन काट्यामध्ये मी वजन करीन. तर चला ह्यो व्हिडिओ इथं संपला. बाय.